नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऱ्हस्व उकार म्हणजेच पहिला उकार, ज्या अक्षरांच्या श ज्यावेळेस आपण उच्चार करतो, शुद्ध उच्चार करत असताना पहिला उकार किंवा दुसरा उकार दिल्यानंतर त्याचा उकारमध्ये त्याचं रूपांतर निर्मिती होत असते. जसा फ फला पहिला उकार दिला किंवा दुसरा उकार दिला तर त्याचं फू, मू, ळू, टू, म्हणजे शेवटी हा उकारमध्ये त्याचा उच्चार येत असतो. म्हणजे शेवटी उ हा असा उच्चार त्यामधून निर्मिती होत असते. तर त्यासाठी आता आपण पहिला उकार यासाठी आपण त्याचा सराव करूया. आता ही उभी रेषा आणि त्याच्या डोक्यावर दिलेली ही शिरोरेषा, हा जो पहिला उकार आहे तो पहिला उकार प्रमाणबद्धतेमध्ये द्यायला पाहिजे, म्हणजे खालच्या रेषेच्या पाव भागामध्येच तो असायला पाहिजे. अशा पद्धतीत हा पहिला उकार झालेला आहे. पहिला उकार देत असताना सुरुवातीला उजवीकडून डावीकडे अर्धचंद्राकृती थोडासा वरती तो आकार आला पाहिजे, म्हणजे हा ऱ्हस्व उकार आहे. तर आपण काही शब्द त्यासाठी काही अक्षराचा आपण पहिला उकारीचा त्याचा भाग काही आपण बघूया. उदाहरणार्थ जर बघायचं जर झालं तर हा फ शब्द आहे किंवा फ अक्षर आहे. फ अधिक हा उकार बरोबर फ, आणि हा जो काय उकार दिला उजवीकडून डावीकडे थोडासा वरती भागात गेलेला, म्हणजे थोडासा अर्धचंद्राकृती फू, आणि याच्यापासून शब्द तयार होणार आपण बघूया. हा ऱ्हस्व उकार फू गा हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण फचा शुद्ध उच्चार करत असताना फला पहिला ऱ्हस्व उकार दिला, त्याचा शुद्ध उच्चार करत असताना फू शेवटी उकार हा उच्चार निर्माण होतोय. म्हणजे हे उच्चार जे काही उ उकार पद्धतीमध्ये त्याचा उच्चार तयार होत असतो. कोणत्याही अक्षराच्या पहिला उकार किंवा दुसरा उकार जर आपण जर दिला त्याचा उकारमध्ये स्वर निर्माण होत असतो. दुसरा एक अक्षर बघूया, म, शिरोरेषा, म अधिक. आता या ठिकाणी थोडंसं वेगळ्या पद्धतीत बघूया. या ठिकाणी उभी रेषा, त्याला दिलेला हा उकार उजवीकडून डावीकडे थोडासा वरती भागात गेलेला, ही शिरोरेषा. त्याच्यापासून आपण या मला उकार जर दिला, आपण हे म उभी रेषा, हा पहिला ऱ्हस्व उकार, यापासून मूपासून एखादा शब्द तयार होणार आपण बघूया.
हा ऱ्हस्व उकार, गला दीर्घ विलांटी डावीकडून उजवीकडे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. आणि ही शिरोरेषा म्हणजे मुलगी. म अधिक उकार मू बरोबर त्यापासून शब्द होणारा, मूपासून शब्द तयार होणारा मुलगी. अशा पद्धतीत कोणत्याही अक्षराला, कोणत्याही शब्दाला पहिला उकार किंवा दुसरा उकार जर आपण जर दिला त्याचं उकारमध्ये स्वर निर्माण होतो. उ शेवटी असा उच्चार आपल्याला बघायला मिळतो. जसं उदाहरण जर बघितलं, ड ला उकार डू, न ला उकार नु, त ला उकार तू. हा ऱ्हस्व उकार जरी असला आणि दुसरा उकार जरी असला, स ला उकार सू, ह ला उकार हू, ध ला उकार धू, शेवटी उकार असा त्याचा स्वर निर्माण होत असतो. तर काही शब्दाचा आपण सराव करूया. पहिल्या ऱ्हस्व उकार असणाऱ्या शब्द आपण काही बघूया. ख, ख ला ऱ्हस्व उकार खू, ना, य, यला ऱ्हस्व उकार, तला दुसरी विलांटी दीर्घ विलांटी डावीकडून उजवीकडे झुकलेली युती, खुणा, युती. शेवटी उच्चार हा उकारमध्ये त्याचा येत असतो. रूढी. आता या ठिकाणी आपल्याला थोडंसं वेगळं बघायचं आहे. आता एखाद्या शब्दाला म, ख, ट, द, त्याच्यानंतर ध, न या शब्दाला जर आपण जर ऱ्हस्व दुर्ग दीर्घ उकार जर दिला तर आपण उभ्या रेषेला तो देत असतो. पण रू या शब्दाला ऱ्हस्व उकार देत असताना तो आपल्याला आता हे र या ठिकाणी खाली आपण तो उकार देऊ शकत नाही, त्यासाठी या मध्यभागातून थोडं या ठिकाणाहून असा आकार द्यायचा आणि शिरोरेषा म्हणजे र ला उकार या ठिकाणी आपण ऱ्हस्व दिलेला आहे. अशा पद्धतीने र ला उकार द्यावयाचा आहे. दुसरा शब्द बघूया. ट, ट ला ऱ्हस्व उकार टू म ने. आता तुम्हाला सांगितलं पण रचा उकार कुठे आहे, खाली आपण देऊ शकत नाही, तो मध्ये या अर्ध्या रच्या आकारामधून या ठिकाणी तो देणार आहेत. आता र ला उकार असणारा शब्द आपण बघूया. रुमाल.
रुपया. रला ऱ्हस्व दीर्घ उकार दिला तरी रचा उच्चारसुद्धा उकारमध्येच येत असतो. रूळ. मुद्दामहून तुम्हाला या रचा उकाराविषयी थोडीशी वेगळी माहिती सांगितलेली आहे. त्याचा उकार कोणत्या पद्धतीने द्यायचा आणि कोणत्या ठिकाणी द्यायचा हे तुम्हाला दाखवलेलं आहे. दुरावा. अशा पद्धतीत ऱ्हस्व उकार आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणजे ऱ्हस्व उकार देत असताना हा काना किंवा उभी रेषा आणि उकार हा उजवीकडून थोडासा डावीकडे असं वरती झुकलेला, वरती गेलेला आहे, अशा पद्धतीत तो आपण द्यायला पाहिजे. आता हा झाला पहिला उकार. यानंतर आता आपण दीर्घ उकार म्हणजे दुसरा उकार आता पाहणार आहोत. आता आपण दुसरा उकार म्हणजे दीर्घ उकार, हा दुसरा उकार याचा आपण अभ्यास करणार आहोत. आता तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे पहिला उकार असो किंवा दुसरा उकार असो, म्हणजे ऱ्हस्व असो किंवा दीर्घ उकार असो, त्याचा उकार शेवटी हा फू, गु, मू, टू म्हणजे उकारमध्येच तो येत असतो. आता दुर् दीर्घ उकार जो आहे तो देत असताना ही उभी रेषा, शिरोरेषा आणि या रेषेला, या कानाला दीर्घ दीर्घ उकार देत असताना थोडीशी खाली गाठ आकार येत असतो आणि असा हा खाली येतो. म्हणजे ही उभी रेषा आणि हा अशा पद्धतीत हा दुसरा उकार आपण देत असतो. तर तो उकार देत असताना पहिल्या ऱ्हस्व उकाराला आपण अशी गाठ दिलेली नाही, पण दुसऱ्या उकाराला थोडीशी गाठ दिली तरी चालतं. आता यासाठी आपण काही शब्द आपण बघूया दीर्घ उकार असणारा. तर यामध्ये आपण जर बघितलं ड, ड अधिक उभी रेषा आणि हा त्याला दीर्घ उकार, याच्यापासून शब्द तयार होणारा ड याला दीर्घ उकार डू. आता या डूपासून होणारा एखादा शब्द आपण बघूया. ख डू, डला दुसरा उकार do, do शेवटी त्याचा उच्चार, त्याचा उकार हा ऊमध्ये येत असतो. दुसरा आणखीन एक शब्द बघूया. फ अधिक उभी रेषा दुसरा उकार, याच्यापासून शब्द तयार होणारा फू. त्याच्यापासून शब्द जो तयार होतो ते बघूया. फूल. आता ज्या प्रकारे आपण ऱ्हस्व उकारीचा उच्चार उकारमध्ये केलेला आहे ते बघितलेला आहे. म मला पहिला ऱ्हस्व उकार मू, तसंच दीर्घ उकारसुद्धा आपण जरी डला दुसरा उकार जर दिला तर त्याचा शेवटी उकारमध्ये निर स्वर निर्माण होत असतो. म्हणजे शेवटी स्वर हा उ, खू, उ अशा याच्यामध्ये आपल्याला ऐकायला येत असतो. तर दुसरा उकार असणारे शब्द आपण काही पाहूया. आळू, ळला दुसरा उकार आळू. घूस, घ घला दुसरा उकार. पूर, हळू. हा दुसरा उकार आपण त्याला दिलेला आहे. सदू. ऱ्हस्व उकारामध्ये र ला उकार देत असताना आपण हा या ठिकाणी अशा पद्धतीने दिला ते बघितलेलं आहे. आता दुसरा उकार उ या अक्षराला देत असताना आपण उकार या ठिकाणी देऊ शकत नाही. या ठिकाणी ऱ्हस्वही उकार देऊ शकत नाही आणि दीर्घही उकार आपण या ठिकाणी देऊ शकत नाही. मग ऊचा उकार कुठं द्यायचा, ऱ्हस्व असो किंवा दीर्घ असो, तो या खालच्या अर्ध्या वाटीच्या या ठिकाणी द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण रचा ऱ्हस्व उकार बघितला तो या ठिकाणी या अर्धे वाटे या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीत ऊचा उकार देत असताना तो या खालचे ही अर्धी वाटीवरची आणि खालची ही अर्धी वाटी म्हणजे अर्ध्या वाटीची या ठिकाणी तो द्यायचा आहे. मग उ या अक्षरापासून शब्द होणारा एखादा बघूया आपण. उ अधिक दुसरा उकार, त्याच्यापासून शब्द होणारा कसा लिहिणार आपण, त्याचा उकार कुठं देणार मग उ, याच्यापासून शब्द तयार होणारा ऊस. आता तुमच्या लक्षात आलं असेल, रचा उकार या ठिकाणी द्यायचा आणि ऊचा उकार या ठिकाणी, रचा उकार रस्व या ठिकाणी, ऊचा दीर्घ उकार या ठिकाणी द्यायचा असतो. शेवटी आपण या ठिकाणी काही शब्द बघितलेले आहेत, असे शब्द बघून तुम्ही सराव करा आणि त्याचा उच्चार स्वर शेवटी उकारमध्ये येतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्ही म्हणून बघा, खुणा, युती, रूढी, टुमणे, रुमाल, रुपया, रूळ, दुरावा किंवा दीर्घ उकार असला ते शब्द बघूया. आळू, घूस, पूर, हळू आणि सदू. शेवटी या उकाराचा उच्चार उकारमध्ये येत असतो, म्हणजे उकारमध्ये त्याची निर्मिती होत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही ऱ्हस्व आणि दीर्घ उकाराचा तुम्ही सराव करा, उच्चार करा आणि उच्चार ऊमध्ये येतो की नाही हे तुम्ही अनुभव घ्या आणि अशाच पद्धतीने जास्तीत जास्त सराव करून सुंदर हस्ताक्षर बनवा. धन्यवाद.